नमस्कार, आता आपण आहोत gold medal English school Jalna. आपण पाहू शकताय गोल्ड मेडल इंग्लिश स्कूल आहे. या ठिकाणी धनगर समाजाच्या मुलांसाठी जी योजना आहे त्या शंभर मुलांना या ठिकाणी वस्ती शाळा आहे. आता आपण आत जाऊन तर पाहिलं नाही, पण बाजूचं पाहून घ्या एकदा. शाळेला ग्राउंड काय आहे इकडे पाहून घ्या. आणि आता आपण आज जाऊन शाळेची काय परिस्थिती पाहूयात. चला, लाईव्ह त्याला काय शेअरही केलं चालतं, काय होत नाही. हा, आता आपण आलोय गोल्ड मेडल इंग्लिश स्कूल नवा मोंढा जालना हे शाळा आहे. हे पाय का दादा हे हा हे शाळेची बिल्डिंग आहे,
हे शाळा, ही शाळा म्हणजे ही गाळा आहे, गाळा, दुकानाचा गाळा.
गाळा.
ते दहा बाय दहाचा गाळा आहे. हे शटर आहे, हे शटर आहे.
हा, इकडे इकडे घे. नमस्कार मुलांनो, कोणता वर्ग आहे हा? सहावा वर्ग.
सहावा.
बर बर, नाही चला बाहेर, आपण बाहेर चला. तात्या
एक या एकंदरीत गाळ्यामध्ये सगळी शाळा भरलेली आहे.
शिकूया शिकूया या बाहेर.
थोडं मला सांगा किती विद्यार्थी धनगर समाजात किती विद्यार्थी आहेत?
ते
सगळे राहायला इथे आहेत का?
ते ते नंतर आपण ते नंतर ऑफिस आहे का मॅडम शाळेचं?
बरं.
बर, हे गोल्ड मेडल इंग्लिश स्कूलचं ऑफिस. आम्हाला तुम्ही वस वसतिगृह दाखवू शकता? चला, नाही कुणाला सांगितलं तरी चालतं. हा, ये रे. गुड मॉर्निंग मुलांनो, कोणता वर्ग आहे हा? बर, हाय के जी.
अरे.
बर, हाय बाळांनो, हा कोणता वर्ग आहे? हा, सेकंड स्टँडर्ड.
बाळांनो हाय सर, नमस्कार. तुम्हाला डिस्टर्ब केलं. हा कोणता वर्ग आहे बाळांनो? हा चौथा वर्ग. वर्ग खोली आहे पहा तुम्ही आता आपण पाहू शकता. नमस्कार. हा कोणता वर्ग आहे बाळांनो? हा तिसरा वर्ग आहे. ही वर्ग खोली पहा. हाय,
हाय बोलो ना सर को.
Good morning. हा कोणता वर्ग आहे? हा फर्स्ट वर्ग आहे. आपण पाहू शकता शासन ज्या योजना राबवतं आणि योजना राबवत असताना शाळेचे निकष काय पाहिजे, कुणाला आपण परवानगी दिली पाहिजे, तर ह्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये वर्ग आहेत आणि या वर्गांना परवानगी मिळालेली आहे. आपण वस्ती शाळेची काय परिस्थिती पाहूया.
आता घालू ते काय तीस पस्तीस हजार रुपये त्यांना. टॉयलेट.
हे टॉयलेट दाखव. हे टॉयलेट आहे इथलं. बस इथूनच पहा, ते आत जाऊ नका, त्याचा वास एवढा डेंजर येतो की आत नाही जाऊ शकत आपण. कोण आहे मॅडम? कोणी दाखवेल आम्हाला हॉस्टेल? सांगा ना.
मॅडम स्वतः संस्थाचालक प्रिन्सिपल.
असं आहे का? काय नाव?
बाकी
असं आहे का? किती मुलं आहेत मॅडम इथं निवासी? शंभर.
हे तुमच्या शाळेचं काम आहे का? ते शाळेचं काम कुठं चालू आहे?
इकडून नाही का? कुठे आहे ते? वरती कुठे? इथूनच का? इथूनच ना? या. कुठे मॅडम? इकडे. तुम्ही समोर चला, आम्हाला दाखवा.
दोन मिनिट.
हो, हे हे आतमध्ये पण घे एकदा, आतमध्ये घे. चला फक्त जस्ट नाही, इथूनच दरवाजातूनच घ्या.
इथलंच घ्यायला
चला. हम्म हा नाही ठीक आहे, ते काय असं येऊ का ताई?
तो वापरतो.
हे म्हणजे काय गर्ल्स हॉस्टेल की बॉईज हॉस्टेल आहे?
इथं दोन्ही पण असते.
दोन्ही पण आहे.
हा.
बर, शूज काढतो एकदा. हे गर्ल्स आणि बॉईज हॉस्टेल दोन्ही पण आहे
हो, नवोदयचे मुलं.
नवोदयचे. हे शाळेचं कुठलं आहे? गोल्ड मेडल इंग्लिश स्कूलचं हॉस्टेल.
पण हा त्यांचं खालचे बाळके सर.
ते अच्छा
धनगर समाजाचे शंभर विद्यार्थी कुठे राहतात?
शंभर विद्यार्थी.
शंभर विद्यार्थी तर हॉस्टेल नाही, कुठे राहतात ते मग?
हा हा. नाही म्हणजे काही असतात इथं, काही गावाकडे गेलेले.
राहते आता व्यवस्था दिसा नाही ना आम्हाला कुठं.
अच्छा,
व्यवस्था मग चालू आहे समजा सुरुवात आता.
चला काय हरकत नाही.
हा.
हे हॉस्टेल खरं म्हणजे हे हॉस्टेल आहे पण कागदोपत्री आहे. आता इथं पाहतो या ताई इथं राहतात, मुलं राहतात, कधी राहतात कधी नाही राहत. आणि अशा शाळांना शासनानं मंजुरी दिली आहे. अशा शाळा महाराष्ट्र शासनाची फसवणूक, धनगर समाजाची फसवणूक. आणि खरं म्हणजे हा शासनाचा पैसा नाही तर जनतेचा पैसा आहे. सर्वसामान्य जनता काबाड कष्ट करून जे टॅक्स भरतात या टॅक्सच्या पैशातून सरकार चालतात, सरकारी पैशातून या शाळा चालतात. धनगर समाजाच्या लेकरांना शिक्षणात प्रगती करता यावी, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, धनगर समाजाचा विकास व्हावा म्हणून शासनानं एक चांगली योजना आणली. परंतु या या योजनेच्या माध्यमातून तुम्ही पहा
खरं तर हा प्रकार आम्ही गोल्ड मेडल इंग्लिश स्कूलला भेट दिली असता हा प्रकार फार गंभीर आहे.
हे सगळं.
इथं शंभर मुलांचं हॉस्टेल आहे, पण इथं झिरो टक्के सुविधा आहे, म्हणजे स्वतःच राहण्याचं घर आहे, बाकीचं इथं काहीच नाही. आणि आमचं शासनाला हेच म्हणणं आहे की आपण नेमका आमच्या मुलांसोबत अशी गद्दारी का करतात, आमच्या मुलांसोबत धोकादार का करतात, अशा लोकांवर शासन गुन्हे दाखल करणार आहे का नाही, यांच्या शाळेची मान्यता रद्द करणार आहे की नाही.
हॅलो, हा बोला ना साहेब. तिथं तिकडे शेलगावला आहे ना.
ही एक खोली बघू शकता, हे राहण्याची खोली आहे.
बर ठीक, घे ते शूटिंग करून घ्या सध्या. आतून फक्त एक शूट करून ये बाहेर.
एक मिनिट, याचे सर, मग त्याला प्रश्न विचार. एक मिनिट, आपण या- याचे दोन लाईन बोलू.
हां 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 हां. त्या पोरासोबत कसं
हा
त्यांना विचार.
गेलं पोरासोबत विचारून कसं कसं
काय
नाही तिथं
पोर विचारा.
कुठला आहे तू?
नाही, तिथं काय
आहे ना, आहे ना, तो ते बघ.
हा, काय नाव काय बाळा?
अं, कुठल्या समाजाचा?
हे विद्यार्थी याच्याकडे घ्या तुम्ही.
काय बाळा, काय नाव आहे तुझं? यशराज. अरे वा, छान नाव आहे. कोणत्या वर्गात शिकतो तू? बर, पूर्ण नाव काय तुझं? हं? तू इथं राहतो म्हणजे शाळेतच राहतो मग? अच्छा, नवोदयला आहे का? बर, ही नवोदयची शाळा आहे का? बर, चल इकडे काय आहे मॅडम? बॉईजचं हे बॉईज हॉस्टेल. छान. तर अशी ही अवस्था आहे. शासनाच्या योजनेचा बट्ट्याबोळ करून, शासनाची धनगर समाजाची शुद्ध फसवणूक करून करोडो रुपयाची लूट या ठिकाणी चालली. एक एक शाळा आम्ही आपल्याला दाखवतोय. प्रत्येक शाळेची हीच अवस्था आहे. भेटूयात पुढच्या शाळेवर. धन्यवाद.